शुरू में हम अक्षम होंगे, थोड़ा कम होंगे, आरएसएस की जरूरत पड़ती थी, आज हम बढ़ गए हैं, सक्षम हैं, तो bjp अपने आप चलती है, हे वक्तव्य जेपी नड्डा यांनी केलंय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे मत व्यक्त केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सांस्कृतिक आणि सामाजिक संस्था आहे, तर भाजप हा राजकीय पक्ष आहे, हे अधोरेखित करायला देखील जेपी नड्डा विसरले नाहीत. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये नड्डा यांनी हे एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. आरएसएस ही सांस्कृतिक आणि राजकीय संस्था आहे, तर भाजप हा राजकीय पक्ष आहे. त्यामुळे आरएसएस आणि भाजप यामधलं जे महत्त्व आहे ते अधोरेखित करण्याचा जो प्रयत्न आहे तो जेपी नड्डा यांनी आता केलेला आहे. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे एक अत्यंत मोठं वक्तव्य नड्डा यांनी केलेलं आहे. आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. भारती, जेपी नड्डा यांचं हे जे वक्तव्य आहे ते निश्चितपणे आश्चर्य व्यक्त करणारं आहे, भुवया उंचावणारं देखील आहे. या वक्तव्याचे काय नेमके पडसाद उमटू शकतात, काही परिणाम याचे समोर येऊ शकतात का?
खरं तर खूप खूप आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचं हे वक्तव्य आहे. आपण जाणतोच आहे की 5 टप्पे निवडणुकांचे आता पूर्ण होत आले. आज 5व्या टप्प्याचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एका इंग्रजी वृत्तपत्राला भाजपच्या अध्यक्षांनी जेपी नड्डांनी ही मुलाखत दिलेली आहे. इंग्रजी वृत्तपत्राने सुद्धा त्यांचा हिंदीतला जो कोट आहे तो जसाच्या तसा छापलेला आहे आणि त्यात मी पुन्हा एकदा वाचून दाखवते की त्यांनी काय म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की शुरू में हम अक्षम होंगे, थोड़ा कम होंगे, आरएसएस की जरूरत पड़ती थी, आज हम बढ़ गए हैं, सक्षम है तो bjp अपने आप चलती है. त्यांना केवळ पक्षाच्या बाबतीत, पक्षाच्या कार्यप्रणालीच्या बाबतीत हे म्हणायचं आहे की आणखीन त्यातून काही वेगळे अर्थ आहे ह्याबद्दल आता नक्कीच चर्चा सुरू झालेली असेल. मात्र हे नक्की आहे अजिंक्य की अत्यंत आश्चर्य वाटावं असं भुवया उंचवतील प्रत्येकाच्याच, अगदी राजकीय वर्तुळातल्याच नाही तर राजकीय वर्तुळाबाहेरच्याही लोकांच्या अशा पद्धतीचं हे वाक्य, कारण आपल्याला स्वतःला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांच्यात असलेलं नातं माहिती आहे, कशा पद्धतीने सपोर्ट आहे ते सुद्धा माहिती आहे.
हो.
असं असताना अशा पद्धतीने राष्ट्रीय अध्यक्षांकडनं आलेलं वक्तव्य, एका वृत्तपत्राच्या मुलाखतीत त्यांनी दिलेलं हे वक्तव्य नक्कीच आश्चर्यकारक आहे.
भारती, या एकंदरीत वक्तव्याचं जे टायमिंग आहे किंवा आत्ताची जी ही वेळ आहे, ही वेळ कुठेतरी चक्रावून टाकणारी आहे असं वाटतं?
मी सुरुवातीलाच अजिंक्य म्हटलं की आपण निवडणुकांचे 7 टप्पे आहे, आपण एका खूप मोठ्या निवडणुकीच्या मध्ये आहोत, 5व्या टप्प्याचा प्रचार आज संपतोय, अशा दिवशी अशा पद्धतीचं हे वक्तव्य जेपी नड्डांकडनं केलं गेलेलं आहे.
हां,
मुलाखतीत अशा पद्धतीने ते तिथल्या वार्ताहराशी, त्या इंग्रजी जी वृत्तपत्राच्या वार्ताहराशी बोलले, त्यामुळे
बर.
आपण या संदर्भात भाजपच्या नेत्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
टायमिंग म्हणा, ज्या पद्धतीने.
प्रवीण दरेकर आहेत सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं. प्रवीणजी, आपलं स्वागत ABP माझामध्ये. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे, ज्यामुळे कदाचित भोया उंचावतायत. त्यांचं हे वक्तव्य असं आहे की शुरू में हम अक्षम होंगे, थोड़ा कम होंगे, RSS की जरूरत पड़ती थी, लेकिन आज हम बढ़ गए हैं, सक्षम हैं, तो bjp अपने आप चलती है. याचा काय अर्थ काढायचा?
नाही, याचा अर्थ RSSची गरज नाही असं काही वक्तव्याचा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
बर.
भारतीय जनता पक्ष हा वाढला ही 100% खरं आहे, परंतु शेवटी RSS आमची मातृसंस्था आहे आणि मुलं कितीही सक्षम झाली, ताकदवान झाली किंवा स्वकर्तृत्ववान झाली तरी आई वडिलांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आपल्याला नको असं कधीच कोण म्हणत नाही.
हम्म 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 हम्म
त्यांच्या सांगण्याचा अर्थ आहे की पूर्वी RSSचा एखाद दुसरा कार्यकर्ता जाऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी संघटनाचं काम उभं करायचा, देशहिताचा विचार द्यायचा.
हम्म हम्म
आता पक्षाचा विस्तार झालेला आहे, कार्यकर्ते वाढलेले आहेत, पदाधिकारी वाढलेले आहेत, त्यामुळे काम करणारी एक सक्षम फळी त्या ठिकाणी निर्माण झाली आणि अर्थात ती करण्यामागे RSSचीच मेहनत किंवा प्रोत्साहन आहे हे देशातला एक साधा माणूसही त्या ठिकाणी सांगू शकेल आणि त्याच्यामुळे RSSची गरज नाही असा मतितार्थ काढण्याची काही आवश्यकता नाही.
बर
हे राष्ट्रीय अध्यक्षांचं म्हणणं खरं आहे. आज एक प्रचंड असा विस्तार भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे आणि कार्यकर्त्यांची फौज निर्माण झाली, परंतु आई किंवा मातृत्व तुल्य असणाऱ्या संस्था, पितृतुल्य असणाऱ्या संस्था, ही मुलं कितीही मोठी झाली, कर्तृत्ववान झाली, क्षमतावान झाली तरी त्यांचा आशीर्वाद, मार्गदर्शन हवंच असतं आणि तशा प्रकारे आमची ती पालक संस्था आहे.
बर हां, ठीक आहे जी, मुद्दा कळला आपला. जी जी हो, ठीक आहे प्रवीणजी, खूप खूप धन्यवाद. आपण ABP माझाशी बोललात आणि प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आमच्या प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे यांचे देखील आभार. त्यांनी देखील या संदर्भातली माहिती आपल्याला दिली त्याबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.